गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy online platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे छत्तीस पदाची. यामध्ये जे सर्वात महत्वाचं पद आहे परिविक्षिका अधिकारी, या पदाची परीक्षा येणाऱ्या काही कालावधीमध्ये होणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटच्या दिवसामध्ये अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कोणकोणते विषय असणार आहेत, त्याला त्यामध्ये कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत परिवीक्षिका अधिकारी पदाकरिता महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस, यामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित बॅच परचेस करता येणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या विषयाचा समावेश असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, त्यासोबत आपल्याला व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे लेक्चर आहेत ते आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर आपण जे महत्वाचं आहे परिवीक्षिका अधिकारी महिला व बाल विकास भरती दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. दोनशे छत्तीस पदाकरिता दोन महिने झालेले आहेत जाहिरात प्रसिद्ध होऊन सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. यांची जी परीक्षा आहे टीसीएस कंपनी मार्फत दोन हजार पंचवीस मध्ये कंडक्ट केली जाणार आहे. ओके, ऑनलाईन स्वरूपामध्ये शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता तुमचा पेपर असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे तुम्हाला आउट ऑफ जे क्वेश्चन आहेत ते सॉल्व्ह करायचे आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी आपण अगोदर पेपरचं स्वरूप बघूया आणि नंतर नियोजनाविषयी बोलणार आहोत. जीके आणि मॅथ आणि रिझनिंग टोटल मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस आहेत, जीके पंचवीस आणि मरा मॅथ रिझनिंग पंचवीस असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता तुम्हाला विचारले जाणार आहेत. यामधील सर्व वन बाय वन आपण बघूया. मराठी या विषयामध्ये जे महत्वाचे टॉपिक आहेत यामध्ये तुम्हाला शब्दाच्या जाती, आता हा टॉपिक तुम्ही वाचल्यानंतर त्यावरचे एमसीक्यू आणि पीवायक्यू तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे, जेणेकरून तुमचा कोणता क्वेश्चन चुकतोय, शब्द जाती ज्या आठ दिलेल्या आहेत त्यापैकी कोणत्या टॉपिकवरचे तुमचे प्रश्न बरोबर येत आहेत, कोणते चुकत आहेत, तुम्हाला त्यावरून अनालिसिस करता येणार आहे. त्यानंतर समास यावरती हमखास प्रश्न विचारला जातो, प्रयोग असेल, त्यानंतर अलंकार पण करून ठेवायचा आहे. महत्वाचा टॉपिक वाक्य पृथक्करण, शब्दसिद्धी, शब्द शक्ती, त्यानंतर संधी हा पण महत्वाचा टॉपिक आहे मराठीमधील. त्यानंतर या टॉपिक सहित शिवाय तुम्हाला शब्दसंग्रहावरती पण भर द्यायची आहे. यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, त्यानंतर मनी वाक्प्रचार यावरती पण जे पंचवीस टक्के वेटेज याला शब्दसंग्रहाला देण्यात आलेलं असते. तुम्हाला पंचवीस प्रश्न आहेत, पंचवीस पैकी वीस प्रश्न टॉपिकवरचे आणि पाच सहा प्रश्न पाच प्रश्न शब्दसंग्रहावरती विचारले जातात. याकरिता आपल्याला परिपूर्ण तयारी करायची आहे. पुढचा जो आहे जीके, जीके मध्ये जे महत्वाचे विषय आहेत इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, पंचायत राज यासोबतच तुम्हाला असणार आहे अभ्यासाकरिता. त्यानंतर एक एखादा किंवा दुसरा प्रश्न तुम्हाला अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था यावरती, आणि सर्वात महत्वाचा जो आहे जीके मध्ये चालू घडामोडी या <clears throat> वरचे पाच ते सहा प्रश्न विचारले जातात. ओके, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे, नियोजन करायचं आहे. शेवटच्या दिवसामध्ये आता तुमच्याकडे तीस दिवसाचा कालावधी शिल्लक आहे, असा टाइम टेबल तयार करायचा आहे. कोणत्या विषयाला किती दिवस द्यायचे तुम्ही तुमचं डिसाईड करायचं आहे. तुमचा वीक सब्जेक्ट कोणता आहे, स्ट्रॉंग कोणता आहे, वीक ज्या आहे त्याला जास्तीत टायमिंग द्यायचा आहे. यामध्ये इतिहासामध्ये काय करायचं आहे, आधुनिक भारताचा इतिहास यावरती जास्त भर, त्यामध्ये परत समाज सुधारक असतील, महत्वाच्या संघटना संस्था आहेत, त्यांची स्थापना कधी झालेली आहे, संस्थापक कोण आहेत, त्यांचा मुख्य उद्देश काय होता. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन असतील किंवा ज्या क्रांतिकारी चळवळी आहेत, क्रांतिकारी अं, क्रांतिकारकाविषयी तुम्हाला माहिती घेणे आवश्यक आहे. विविध संघटना आहेत. त्यानंतर भूगोल, भूगोल आणि समाज इतिहासामधील समाज सुधारक जे महत्वाचे दिलेले आहेत यामध्ये गोपाल गणेश आगरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यानंतर महर्षी कर्वे या जे आपल्याला अभ्यासाकरिता देण्यात आलेले आहेत त्यावर तुम्ही चांगला भर द्यायचा आहे. त्यानंतर भूगोलमध्ये भारताचा भूगोल न करता फक्त तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये अभ्यास करणे गरजेचं आहे. यामध्ये आपण जे टॉपिक शिकवलेले आहेत तुम्हाला स्थान विस्तार सीमा असेल, प्राकृतिक रचना, खनिज संपत्ती, ऊर्जा निर्मिती आहेत महत्वाचे टॉपिक, जनगणना दोन हजार अकरा यावरती एक दोन ते तीन प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यानंतर भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज यावरती तुम्हाला चार ते पाच प्रश्न असतात परीक्षेमध्ये. मार्गदर्शक तत्वे, राज्यघटनेची मूलभूत वैशिष्ट्य, मूलभूत कर्तव्य आहेत, मूलभूत हक्क आहेत. त्यानंतर जे महत्वाचे आयोग आहेत, घटनात्मक आयोग, बिगर घटनात्मक आयोग कोणते आहेत, त्यांचं तरतूद कोणत्या कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे. परत राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा यांचे कलम किंवा त्यांचे थोडक्यात माहिती आपल्याला मिळवणे गरजेचं आहे. ओके, त्यानंतर अर्थव्यवस्थेचं जे बेसिक आहे, पंचवार्षिक योजना, बँकिंग किंवा आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना किंवा त्यांचे महत्वाच्या उपशाखा वगैरे आहेत त्याविषयी तुम्हाला मुख्यालय वगैरे माहिती असणं गरजेचं आहे. आता राहिला सर्वात महत्वाचा जो पार्ट आहे चालू घडामोडी, यामध्ये प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलचे तुम्हाला चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. याकरिता तुम्ही सहा महिन्यापूर्वीचे मॅगझिन असतील किंवा तुम्ही नोट्स काढलेले असतील, हँड रिटन नोट्स आहेत पेपरमधील, न्यूजपेपरमधील, ते आपण रीड करायचे आहेत. आता जे शेवटचे दिवस राहिलेले आहेत त्यामुळे तुम्हाला जे हायलाइट पॉईंट केलेले आहेत तुम्ही हायलाइटरने तेवढेच रिव्हिजन स्वरूपामध्ये रीड करायचे आहेत. आणि जास्तीत जास्त जो सराव आहे पीवायक्यू प्लस एमसीक्यू यावरती भर द्यायचा आहे. ओके, तुमचा सराव होईल. आणि पेपर जे आहे टाइम मॅनेजमेंट तुम्ही दर संडेला पेपर सॉल्व्ह करायचा आहे. जवळ टायमिंग दिलेला आहे एका तासामध्ये तुमचे किती प्रश्न सॉल्व्ह होत आहेत, तुम्हाला टाइम पुरतोय का, मॅथ रिझनिंग आलाय परत त्यामध्ये मॅथ रिझनिंगला किती वेळ लागतोय, तुम्हाला दररोज एक ते दीड तास मॅथ रिझनिंग साठी अलग ठेवायचा आहे. ओके, संपूर्ण आपण नियोजन पाहिलेलं आहे यामध्ये. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये एएनएम जेएनएम बॅच आहे, नोकरी लागेपर्यंत लाईफ टाईम ऍक्सेस असणार आहे तुम्हाला फक्त पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयामध्ये. ही ऑफर फक्त बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्हाला बॅच परचेस करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.